नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज 14 तारीख आहे आणि 14 तारखेला सकाळी आता आपण ट्रेन मध्ये बसलेलो आहोत प्रयागराजला जाण्यासाठी. महाकुंभ मेळ्यामध्ये सामील होण्यासाठी आता आपण सर्वजण जात आहोत. नक्की तिथली परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीची आहे, ही सर्व डिटेल माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं प्रत्यक्ष जे काही तिथं घडणार आहे, गर्दी किती आहे, माणसं किती आहेत, कशा पद्धतीने तिथं व्यवस्था आहे, हे सर्व आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता सकाळी 6:40 पुन्हा स्टेशन टू प्रयागराज he G special गाडी आहे ही सुटलेली आहे. आपण ट्रेनमध्ये आहोत. आता सेटल झाले, गाडी सुरू झालेली आहे. पुन्हा भेटूयात प्रयागराज स्टेशनला उतरल्यावर.
जय श्री राम, जय श्री राम. रघुवर विमल जसु जोदायक फल चार. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस
यात्रेची सुरुवात जी आहे आपण हनुमान चालिसाने केलेली आहे. आता सर्व आपला जो ग्रुप आहे हा हनुमान चालिसामध्ये दंग आहे. सकाळ सकाळी हनुमानाची आराधना आता आपण करत आहोत. मित्रांनो, पुण्यावरून निघालो तेव्हा आपलं हे रिझर्वेशन S3 आपण रिझर्वेशन बोगीमध्ये होतं. मात्र जसजसं आपण पुढं जातोय तसतसं ह्या बोगीची अवस्था, आपण बोगीमध्ये कशा पद्धतीने गर्दी आहे हे बघू शकता. विदाऊट रिझर्वेशन अनेक जण या बोगीमध्ये शिरतात. या ठिकाणी TC सुद्धा नाही आणि आपल्याला तशाच प्रकारे प्रवास करावा लागतो. रात्री 12-12:30 नंतर ज्यावेळेस इटारसी जबलपूर हे स्टेशन आले त्यानंतर ह्या रेल्वेच्या आपला जो S3 reservation डबा आहे त्याची ही दुरावस्था आपण बघू शकतो. फुल गर्दी, खालीवर सगळेजण बसलेले आहेत, हालायला जागा नाही. S3 reservation डबा हा जनरल डब्यामध्ये आता कन्वर्ट झालेला आहे. कोणालाही या ठिकाणी हालता येत नाहीये.
अनेक लोक या ठिकाणी डब्यामध्ये बसलेले आहेत. आणि आता आपण सकाळी साधारणतः 3:30 3:45 झालेले आहेत आणि 4:30 झालेले आहेत. 4:45चा टायमिंग आहे ट्रेन या ठिकाणी उतरण्याचा. आणि आपण S3 reservation compartment मध्ये होतो. आता ह्या रिझर्वेशन कंपार्टमेंटचं जनरल कंपार्टमेंट झालेलं आहे. शेवटचा टप्पा आहे. रात्री 12-1 नंतर गर्दी सुरू झाली आणि अशा पद्धतीने आता आपण प्रयागराजच्या ठिकाणी उतरणार आहोत.
फोटो चाहिए.
कैसा अनुभव है?
बहुत बढ़िया अनुभव तो इतनी बढ़िया है कि मतलब जो जनरल फेल है, मतलब क्या तकलीफ बताया जाए.
पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आता आपण या ठिकाणी प्रयागराज स्टेशन जे आहे या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि यानंतर पुढचा जो प्रवास आहे हा संपूर्ण करतो. रेल्वे स्टेशनवरची जी परिस्थिती आहे ही रेल्वे स्टेशन उतरल्यानंतर आपण जे काय आहे ते बघत आहोत. गर्दी सगळं पूर्ण पुण्यावरून आलेली जी गाडी आहे ती गाडी या ठिकाणी आली. ही संपूर्ण गर्दी यामध्ये आहे आणि यानंतर आता पुन्हा आता आपण संगमकडे प्रवास सुरू करणार आहोत. ही स्टेशनला उतरल्यानंतरची ही पूर्ण गर्दी जी आहे आता आपण बघत आहोत. पुण्यावरनं सकाळी 6:40ला रवाना झालेली प्रयागराज कुंभमेळा स्पेशल ट्रेन जी 14 तारखेला आपण पहाटे बसलो होतो, आता 15 तारखेला सकाळी 4:30 वाजता ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलेली आहे. आणि रेल्वेतनं बाहेर पडल्यानंतर हा जो ब्रिज आहे, फुटओव्हर ब्रिज आहे, त्या ब्रिजवरची गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे. अजूनही लोक येत आहेत. हा संपूर्ण पूल जो आहे हा पूल लोकांनी अक्षरशः ओसंडून वाहत होता, वाहत आहे. आणि ही गर्दी आपण बघतोय. या ठिकाणी स्टेशनवरनं बाहेर आल्यानंतर ही जी वाहतूक व्यवस्था आहे या मेन रोडवर आपण आलेलो आहोत, ज्या ठिकाणावरनं आपण बस आणि रिक्षा घेणार आहोत. या ठिकाणी आम्ही 6 सीटर रिक्षा जी आहे ही केलेली आहे.
सकाळ झालेली आहे आणि सर्व नागरिक जे आहे का आता संगमाकडे चाललेले आहेत. त्रिवेणी संगम त्या ठिकाणावरनं आपण चालत जाऊ शकतो. आपण बघतोय साईडने सगळेजण, अनेक जण चालत संगमाकडे चाललेले. रेल्वे स्टेशन पासून साधारणतः 8 किलोमीटर हा रस्ता आहे असं सांगितलं आम्ही. आम्ही या ठिकाणावरनं 6 सीटर रिक्षा केलेली आहे आणि जी फक्त 5 किलोमीटर आम्हाला सोडणार आणि त्यानंतर परत पुढं 3 किलोमीटर संगमाकडे जायचं असेल तर 3 किलोमीटर वॉकिंग तिथनं आहे. आता बऱ्यापैकी रस्ते मोकळे आहेत, आपण बघत आहोत दोन्ही बाजूनी. ते खरं तर आता हे साईडनी जे जातात आहेत हे सगळे चालले त्रिवेणी संगमावर आणि रस्ता बऱ्यापैकी मोकळा आहे. आम्ही 6 सीटर मध्ये आहोत. 6 सीटर रिक्षा या ठिकाणावरनं रेल्वे स्टेशनच्या बाहेरनं बसेस सुद्धा आहेत, त्या संस्थांच्या बस आहेत, प्रायव्हेट बस आहेत, प्रायव्हेट रिक्षा आहेत, छोट्याशा सायकल सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही मागं करिअर टाकलेलं आहे, त्यातनं सामान आपण ठेवून जाऊ शकतो. त्याचप्रमाणे काही टू व्हीलरची जी लोक आहेत, तरुण मुलं आहेत, ते टू व्हीलरवर जर सिंगल डबल जर असेल, आपण एक एक दोन दोन जण असतील तर ते आपल्याला संगमापर्यंत टू व्हीलरवर सोडण्याची व्यवस्था ते करत आहेत. मात्र त्यासाठी जो काही चार्ज असेल तो ते या ठिकाणावरनं घेत आहेत. आता आम्ही चाललोय आरेलकडं रेल्वे स्टेशनपासून आणि या 6 सीटर रिक्षा ज्या आहेत त्या 100 रुपये पर हेड या पद्धतीने तिथपर्यंत आपल्याला सोडणार आहेत. थेट संगमावर न जाता आम्ही अरेलला चाललोय, त्या ठिकाणावरनं बोटीनी संगमावर यायचा असा आमचा प्लॅन आहे. बघूयात काय होतंय पुढं. सकाळ सकाळी आता आपण घाटावर आलेलो आहोत. खरं तर आता रेल्वेतनं उतरून त्यानंतर 6 सीटर रिक्षांनी उतरल्यानंतर आता आपण राहण्याची व्यवस्था जी आहे ती बघतोय सुरुवातीला. परंतु जाता जाता रस्त्यात ज्यावेळेस हा यमुना नदीचा घाट आहे, हा यमुना नदीवर तयार केलेला संपूर्ण घाट आहे. या ठिकाणी अनेक भाविक आपण बघतोय. हा घाट आपण आता बघत आहोत. आता यानंतर आपण राहण्याची व्यवस्था करून मग पुन्हा पुढच्या त्रिवेणी संगमाला जाणार आहोत. अशा प्रकारे आपला हा पहिला एपिसोड जो आहे तो आपण या ठिकाणी संपवत आहोत. 14 तारखेला प्रवास सुरू केला आणि 15 तारखेला स्टेशनवर उतरून आता आपण यमुना नदी प्रयागराज संगमापर्यंत आलेलो आहोत. आजचा हा असा पहिला भाग आपला संपलेला आहे. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, दुसरा भाग यापुढंच आहे, त्यामध्ये आपण त्रिवेणी संगमावर जाणार आहोत आणि त्या ठिकाणी कुंभ स्नान जे आहे त्रिवेणी संगमावर आपण स्नान करणार आहोत.